भारतानं केलेल्या स्ट्राईकनंतर पाकिस्तानी रेंजर्सची पळापळ झाल्याचं पाहायला मिळालं. पाकिस्तानी रेंजर्स पळत असल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय. चौक्या सोडून पाकिस्तानी रेंजर्स पळाल्याचं पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यात आजपासून ड्रोन वापरावर बंदी घालण्यात आली आहे आणि ही बंदी तीन जूनपर्यंत लागू असणार आहे. रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी ही बंदी आदेश जारी केलेत. ऑपरेशन सिंदूर नंतर खबरदारीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. ड्रोनसह पॅराग्लायडिंग, पॅरामोटर्स तसंच हॉट एअर बलून याच्या वापरावर सुद्धा बंदी घालण्यात आली आहे. विलेपार्ले इथं जैन समाजाच्या श्रद्धास्थळी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर तात्पुरत्या शेडच्या उभारणीला न्यायालयानं परवानगी दिली आहे. या प्रकरणामध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मध्यस्थी केली होती. या आदेशानंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेनं शेडच्या उभारणीस लगेच सुरुवात केली आहे. भाविकांना दर्शनाची सोय सुरळीतपणे व्हावी यासाठी शेड उभारली जाते. धार्मिक स्थळांजवळ क्यू आर कोड लावून देणगी जमा करणाऱ्या एका रॅकेटचा एटीएसनं भंडाफोड केलाय. पोलिसांनी या प्रकरणामध्ये एका आरोपी विरोधात गुन्हा दाखल केलाय. मोहम्मद एजाज अन्सारी असं आरोपीचं नाव आहे. धार्मिक संस्थेच्या नावाखाली खासगी खात्यानं पैसे वळवले जात होते आणि आरोपीच्या खात्यात वेगवेगळ्या ठिकाणाहून अडुसष्ट लाख एकोणसाठ हजाराहून अधिक रक्कम गेल्या दोन वर्षामध्ये जमा झाली आहे. वाशिमच्या मंगरुळपूर शहरातल्या एका वाईन शॉप विरोधात पोलिसांनी धडक कारवाई केली आणि या दुकानाच्या माध्यमातून खासगी कारनं देशी विदेशी दारूची अवैध वाहतूक केली जात होती. या कारवाईमध्ये सुमारे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके भंडारा दौऱ्यावर आहेत आणि त्यांचं भाजपा आणि महायुतीच्या शेकडो पदाधिकाऱ्यांनी जंगी स्वागत केलं. सध्या अशोक उईके आदिवासी समाज बांधवांशी चर्चा करत त्यांच्या समस्या जाणून घेतात. नवी दिल्लीमध्ये जोरदार पाऊस झालाय. दिल्लीच्या वसंत कुंजमध्ये वादळी वाऱ्याचा पाऊस झाला, त्यामुळे कडाक्याच्या उन्हातून नागरिकांना आता काहीसा दिलासा मिळालाय. मध्य प्रदेशातील खांडवामधून मुंबईकडे येणाऱ्या कामायनी एक्सप्रेसमध्ये बॉम्ब ठेवल्याच्या धमकीनं एकच खळबळ उडाली. औरंगाबाद आणि भोपाळ कंट्रोल रूमला ही धमकी आली. दरम्यान पोलीस यंत्रणेनं तात्काळ गाडी थांबवली आणि संपूर्ण ट्रेन सर्च केली. या दरम्यान अफवा असल्याचं उघड झालंय. दिल्लीतील हवामानामध्ये पुन्हा एकदा अचानक बदल झालाय. अचानक जोरदार वादळासह पाऊस झाला, त्यामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळली. लाल किल्ल्यासमोर सुद्धा झाड कोसळलं. या झाडाखाली ई रिक्षा अक्षरशः गाडली गेली आहे. पार्किंगमध्ये अनेक झाडं पडल्यानं गाड्यांचं नुकसान झालंय. उत्तर प्रदेशमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. अचानक आलेल्या या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. वादळामुळे भर रस्त्यात ट्रॅफिक सिग्नलचा खांब कोसळला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अजमेरच्या व्यापाऱ्यांनी तुर्कीसोबतचा व्यवसाय थांबवलाय. लोक तुर्कीच्या सफरचंदाऐवजी काश्मीरी सफरचंद खरेदी करतात. तुर्कीनं पाकिस्तानला पाठिंबा दिल्यानं तुर्कीहून येणारे सफरचंद आणि किवींवर पूर्ण बंदी घालण्यात आली आहे.
सुवर्णनगरी जळगावमध्ये सोन्याच्या दरामध्ये तीनशे रुपयांची घसरण झाली आहे. जीएसटीसह आज सोन्याचे दर शहाण्णव हजार शंभर रुपये प्रति तोळा तर चांदी नव्याण्णव हजार नऊशे रुपये प्रति किलो आहे. अमेरिका आणि चीन यांच्यात व्यापारी करार झाल्यानं सुवर्ण दरावर परिणाम होत असून ग्राहकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. वाशिममध्ये पाण्याच्या शोधात एक नीलगाय विहिरीत पडल्याची घटना घडली. मंगरुळपीर तालुक्यातल्या डोंगलतरी शेत शिवारामध्ये विहीर आहे आणि तात्काळ वन विभागानं धाव घेतली, मात्र रेस्क्यूसाठी आवश्यक साहित्य नसल्यामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या. तरी देखील काही प्राणीप्रेमींच्या मदतीनं या नीलगाईला विहिरीमधून बाहेर काढण्यात आलं. केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालं. इमर्जन्सी लँडिंगच्या वेळी हेलिकॉप्टरचा मागचा भाग तुटला आणि ही दुर्घटना घडली. सुदैवानं हेलिकॉप्टरमधले सर्व प्रवासी सुखरूप आहेत. हे हेलिकॉप्टर एम्स असल्याची माहिती समोर आली आहे. पश्चिम रेल्वेकडून मुंबईतल्या प्रमुख स्थानकांवर डिजिटल लाउंज उभारण्याची तयारी करण्यात आली आहे आणि यानुसार रेल्वे स्थानकात दोन पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयातून एक हजार सातशे बारा चौरस फूट जागा विकसित केली जाणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये प्रवाशांना विमानतळासारख्या सुविधा रेल्वे स्थानकात मिळणार आहेत. मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवर ठाणे कल्याण दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक असेल. हार्बर मार्गावर वडाळा रोड ते मानखुर्द दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक असणार आहे. रविवारी सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. पावसाळ्यात रेल्वे मार्गावर पाणी साचून लोकल सेवा विस्कळीत होते, यासाठी रेल्वे प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जातात. ज्या मार्गावर पाणी साचतं त्या ठिकाणी अतिरिक्त उपाययोजना केल्या जाणार असून एकतीस मे पर्यंत सर्व कामं पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत. नांदेडमधल्या मध्यवर्ती बस स्थानक पूर्ववत ठिकाणी आता सुरू झालेलं आहे आणि बस स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या कामासाठी बस स्थानक कौठामधल्या मैदानावर स्थलांतरित केलं होतं. मात्र आता या रस्त्याचं काम पूर्ण झालंय, त्यामुळे बस स्थानक आता पूर्वीच्या ठिकाणी सुरू झालंय, त्यामुळे प्रवाशांना हा एक दिलासा मिळाला आहे. सांगली जिल्ह्यातला दुष्काळी तालुका म्हणून जतची ओळख आहे आणि जत तालुक्याला उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं एम एच फिफ्टी नाईन हा नंबर दिलाय. जत तालुक्यातल्या वाहनांसाठी हा विशेष नंबर मिळाल्यानं जत तालुका आता विकासात सुद्धा क्रमांक मिळवणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. वाशिमच्या रिसोड तालुक्यातल्या किनखेडा गावात गेल्या काही दिवसांपासून माकडांनी उच्छाद मांडला. माकडांच्या टोळ्या शेतमालाची नासधूस करतात. वनविभागानं तात्काळ लक्ष देऊन माकडांचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते. येवला तालुक्यातल्या धुळगाव इथे एका पोल्ट्री फार्ममध्ये विषारी इंडियन कोबरा आढळून आला. या कोबरानं पोल्ट्रीमधल्या कोंबड्यांची चार ते पाच अंडी गिळंकृत केली, त्यामुळे तो अस्वस्थ होता. दरम्यान सर्पमित्र दीपक सोनावणे यांनी त्याला रेस्क्यू करून जीवदान दिलं.
बँकॉकमध्ये पोलिसांनी अवैधरित्या विक्रीसाठी नेणाऱ्या दोन लहान ओरांगुटन्स माकडांना जप्त केलं आणि ओरांगुटान ही माकडं प्रत्येकी सुमारे सात लाख सत्तर हजारांना विकले जातात. बँकॉकच्या एका गॅस स्टेशनवर पोलिसांनी एका आरोपीसह ही माकडं ताब्यात घेतली. नागपूरच्या हैदराबाद हाऊसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जनता दरबार घेतला. मुख्यमंत्र्यांनी स्वतः नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांचं निराकरण केलं. यासाठी नागरिकांनी सकाळपासून या ठिकाणी रांगा लावल्या होत्या. राऊतांच्या पुस्तकावर शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हेंनी जोरदार टीका केली आहे. त्या परभणी दौऱ्यादरम्यान बोलत होत्या. दरम्यान टीआरपीसाठी मी कसा सर्वश्रेष्ठ नेता आहे हे दाखवण्याची राऊतांची धडपड असल्याचं नीलम गोऱ्हे म्हणाल्या. कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन होणार आहे. डोंबिवली मानपाडा इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मेघडंबर इथल्या पुतळ्याचं अनावरणही शिंदेंच्या हस्ते होणार आहे. तसंच दामिनी पथकाला सोळा दुचाकींचं वाटप होणार आहे. भारतीय सैन्य दलाचं मनोबल उंचावण्यासाठी साताऱ्यामधल्या कोरेगाव इथं भाजपकडून तिरंगा सद्भावना रॅली काढण्यात आली. यावेळी भाजपच्या कार्यकर्त्यांसह शेकडो नागरिक या रॅलीमध्ये उपस्थित होते. माजलगावच्या धरण परिसरातून अवैधरित्या बेसुमार पाणी उपसा सुरू आहे. सध्या धरणामध्ये केवळ सहा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे बीड, माजलगावसह तब्बल ऐंशी गावांवर जलसंकट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अवैध पाणी उपसा करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जाते. उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या टँकरला मोठी मागणी असते. अशामध्ये काही टँकर चालक याचा फायदा घेऊन टँकरसाठी जादा पैसे आकारतात. अशा टँकर चालकांना मुंबई महापालिका आयुक्तांनी तंबी दिली आहे. टँकर चालकांनी जादा पैसे मागितले तर महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाकडे तक्रार करा असं आवाहन महापालिका आयुक्तांनी केलंय. साई संस्थांचं कामकाज पाहण्यासाठी सहा सदस्य समितीची निवड करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या विधी आणि न्याय विभागाच्या वतीनं पालकमंत्री विखे यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना केली आहे. मात्र ही समिती घटनाबाह्य असल्याचं साई संस्थाननं स्पष्ट केलंय. पुणे महापालिकेचे आयुक्त पालखी मार्गाची पाहणी करणार आहेत. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यानिमित्तानं पालखी मार्गाची पाहणी करण्यात येणार आहे. यावेळी महापालिकेच्या विविध विभागांचे प्रमुख पाहणी दौऱ्यामध्ये सहभागी होणार आहेत. सोलापूरच्या बार्शी तालुक्यात चक्क न्यायाधीशांच्याच घरामध्ये चोरी झाली. अज्ञात चोरट्यानं तब्बल पंधरा तोळे सोनं आणि रोकड लंपास केली आहे. बार्शी तालुक्यातल्या पाथरी गावात राहणारं गायकवाड कुटुंब देवदर्शनासाठी कोल्हापूरला गेले होते. यावेळी चोरटे घरात शिरले. त्यांनी पंधरा तोळे सोनं, रोख रक्कम असा बारा लाख तेवीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला.
आयसिसचे स्लीपर सेल म्हणून काम करणाऱ्या दोघांना मुंबईतल्या एनआयए कोर्टानं सत्तावीस मे पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पुण्यामधल्या दोन हजार तेवीस मधील आयईडी स्फोटक प्रकरणामध्ये त्यांचा हात होता. त्यांना मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून इमिग्रेशन ब्युरोनं अटक केली होती. नाशिकच्या इंदिरानगरमध्ये अत्याचार करत व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी एका पोलिसानं शिक्षिकेला दिली आहे. या प्रकरणात पोलिसाला अटक करण्यात आली आहे आणि या पीडित महिलेनं घरच्यांपासून लपवून पोलिसांसोबत विवाह केला होता. अकोल्यातल्या बाळापूरमध्ये रेशनच्या दुकानातले तांदूळ काळ्या बाजारामध्ये विक्रीसाठी नेण्यात येतात. या प्रकरणात बाळापूर पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे शासनाच्या रेशन दुकानातील धान्याचा काळा धंदा उघडकीला आलाय. कोल्हापुरातल्या शाहू मिल चौकात अज्ञात तरुणाकडून कारची तोडफोड करण्यात आली. एका तरुणाकडून मोठमोठे दगड मारतानाचा हा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय आणि तोडफोड झाल्यानंतर तरुण पसार झाला. दरम्यान पोलीस या तरुणाचा आता शोध घेतात. लातूर शहरातल्या नारायण ई टेक्नो स्कूलची मनसेच्या विद्यार्थी सेनेकडून तोडफोड करण्यात आली आहे. गेल्या दोन वर्षांपासून शिक्षण विभागाची कसलीही मान्यता नसतानाही शाळा सुरू असल्याचा आरोप मनसेने केला. शिक्षण विभागाला वारंवार निवेदनं करून सुद्धा कोणतीही कारवाई होत नसल्यानं मनसेच्या विद्यार्थी सेनेनं थेट शाळेमध्ये तोडफोड केली. संभाजीनगरमध्ये वाळू माफियांकडून कारवाईसाठी गेलेल्या उपविभागीय अधिकाऱ्यांच्या वाहनावर डंपर घालण्याचा प्रयत्न झाला. गंगापूर तालुक्यातली ही घटना आहे. भर रस्त्यावरच्या थरारक व्हिडिओ समोर आलाय. जी मुठीत घेऊन महसूल विभागाचे अधिकारी पळत असल्याचं या व्हिडिओमध्ये दिसतंय. मुंबई विमानतळ आणि ताज हॉटेल बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आहे. विमानतळ पोलिसांना धमकीचा हा ईमेल आला. या धमकीनंतर पोलीस यंत्रणा अलर्ट झाली. तर या प्रकरणामध्ये अज्ञाताविरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिर्डीत एका तोतया पोलिसावर कारवाई करण्यात आली आहे. पोलीस असल्याची बतावणी करून हा तोतया पोलीस वृद्धांची फसवणूक करत होता. हा तोतया पोलिसावर विविध पोलीस ठाण्यामध्ये वीसहून अधिक गुन्हे दाखल आहेत असंही समोर आलंय.
रवीश रवीश.
श्रीरामपूर शहरामध्ये चाळीस लाखांचा गांजा जप्त करण्यात आला. सुमारे दोनशे किलो गांजा पोलिसांनी हस्तगत केला. या प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली आहे. मुंबईतील वांद्रे पूर्व परिसरात अंमली पदार्थांच्या विक्री प्रकरणात कारवाई करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विकणाऱ्या दोन ड्रग्ज तस्करांना पोलिसांनी अटक केली. या कारवाईमध्ये आरोपींकडून एक्केचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या सायबर सेलनं सायबर फ्रॉड करणाऱ्या आरोपीला अटक केली. या आरोपीनं कंपनीच्या अकाउंटंटला फेक मेसेज केला आणि एक कोटी पंच्याण्णव लाखांची फसवणूक केली. या प्रकरणात सायबर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत या आरोपीला गुजरातमधून अटक केली आहे. देशात पेट्रोलच्या मागणीमध्ये दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. उन्हाळी सुट्ट्यांमुळे प्रवाशांचं प्रमाण सध्या वाढलेलं आहे आणि त्यामुळे गेल्या महिनाभरापासून इंधनाचा वापर पुन्हा वाढत चाललाय.
टपाल विभागाकडून जलद सेवेसाठी आता ड्रोनचा वापर केला जाणार आहे. रायगडमधल्या माथेरान इथे या सेवेची यशस्वी चाचणी घेण्यात आली आणि या ड्रोनद्वारे नऊ किलो आठशे ग्रॅम वजनाचं पार्सल अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये कर्जतला पाठवण्यात आलं. पुणे ग्रामीणच्या पोलीस अधीक्षक पदावर संदीप सिंग गिल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर पुणे ग्रामीणचे मावळते पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना पदोन्नती देण्यात आली आहे. त्यांची पुणे शहर पोलीस दलामध्ये आता अपर आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूरमध्ये शेतकऱ्यांना लुटणाऱ्या आरटीओ अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करण्याची मागणी तीन आमदारांनी पालकमंत्र्यांकडे केली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये लोकप्रतिनिधींनी आरटीओ आणि पोलीस प्रशासनाच्या गैरकारभाराचा पाढा वाचला. यावेळी आरटीओ अधिकारी शेतकऱ्यांची लूट करत असल्याची तक्रार आमदारांनी केली.